आता एक बघा, पश्चिम पट्ट्यामध्ये जे स्थानिक लोक राहतात त्यांच्या किती घरांना नोटीस आल्यात आमच्या कारकिर्दीत आलेल्या? विरोधकाला तरी नोटीस दिलाय का कधी मी? माझ्या विरोधकांनी सांगावं का हा विरोधक आहे, बांधलाय स्वतःला राहायचं घर, विरोधक आहे म्हणून कधी नोटीस दिली का? एखाद्याचं उदाहरण द्यावं, एक उदाहरण द्यावं का मी विरोधकांना त्रास देण्याकरता. आता किती जणांना नोटीस आल्या? विशिष्ट लोक बघितली जातात, आणखीन त्यांना नोटीसी दिल्या जातात. बिल्डिंग म्हणजे जे बाहेरचे लोक आलेत त्यांना नोटीसी, ही तुमची एकशे एकमध्ये का नाही, का ह्याच्यात का नाही काढावी, त्याच्यात का नाही काढावी, तोडू का नाही, पंधरा दिवसात तोडा. अरे काय तोडा? आपलं होतं कारकीर्द त्यावेळी स्थानिकांतर नोटिसाच नाही दिल्या, पण बाहेर जे बाहेरचे आलेली लोक बिल्डिंगमध्ये राहतात त्यांची बिल्डिंग मोडकळीस आली असेल तर त्यांना रिपेअर करायला लावायची, त्यांना योग्य ते मार्गदर्शन मदत करायची आणि रिपेअर करून तुम्ही राहा, तुमचा जीव धोक्यात घालू नका बाबांनो, असं बोलायचो आम्ही. का बाबांनो तुमच्या जीवाची काळजी आहे म्हणून ही नोटीस आलाय, तुम्ही घर रिपेअर करा, मजबूतीकरण करा, हे केलं आम्ही.